नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी मस्त अशा तिखट शेवळ्या बनवलेल्या आहेत. चवीला अप्रतिम अशा ह्या शेवळ्या लागतात. ह्या शेवळ्या तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने एकदा नक्की बनवा. मी गॅरंटी देऊन सांगते की तुमच्या मुलांना ह्या शेवळ्या खूप खूप आवडतील आणि मुलं मॅगीऐवजी तुम्हाला या शेवळ्या बनवायला लावतील. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी तीन ते चार जणांना पुरेल एवढ्या शेवळ्या घेतलेल्या आहेत. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेले आहे आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आता अगोदर आपल्याला शेवळ्या ह्या भाजून घ्यायच्या आहेत. आता मी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला ह्या शेवळ्या घालायच्या आहेत आणि आता या शेवळ्यावरती आपल्याला तीन ते चार चम्मच तेल घालायचं आहे आणि आता मंद गॅसवरती आपल्याला ह्या शेवळ्या भाजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने शेवळ्या भाजून घेतल्याने आपल्या शेवळ्या चिकट अजिबात होत नाहीत, मस्त अशा मोकळ्या आपल्या शेवळ्या बनतात. तर मंद गॅसवरती आपल्याला ह्या दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या शेवळ्या भाजलेल्या आहेत. आता आपण ह्या एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. इथे मी पाच ते सहा चम्मच तेल कढईमध्ये घातलेलं आहे. त्यामध्ये अगोदर आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे बाजूला काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला एक चम्मच जिरं घालायचं आहे, ते चांगलं असं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर एक चम्मच मोहरी घालायची आणि आता कट केलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी थोडासा नरम झाल्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि आता हा कांदा आणि लसूण थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. इथे मी एक ते दीड चम्मच मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच हळद घालायची आणि एक ते दीड चम्मच मी इथं गरम मसाला घातलेला आहे. आता गरम मसाल्याऐवजी तुम्ही Maggi masala सुद्धा यामध्ये घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तळलेले शेंगदाणे घालायचे. आता हे पूर्ण मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. मस्त असे मसाले आपले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता आपल्या शेवळ्या शिजतील एवढंच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी अजिबात घालायचं नाही.
आता वरतून कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि या पाण्याला आता आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला ह्या शेवड्या घालायच्या आहेत आणि आता पूर्ण अशा या पाण्यामध्ये ह्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि मंद गॅसवरती आता आपल्याला ह्या शेवड्या शिजवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून ह्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत मंद गॅसवरती. मध्ये मध्ये आपल्याला उलटण्याने ह्या अशा हलवून घ्यायच्या आहे, म्हणजे बुडाला अजिबात लागत नाही. अगदी तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी हे आटलेलं आहे आणि आपल्या शेवड्यासुद्धा मस्त अशा झालेल्या आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे याला वाफ येऊ द्यायची आहे. आणि अगदी दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा आपल्या शेवड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही माझ्या अशा पद्धतीने एकदा ह्या शेवड्या नक्की बनवा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, सोबतच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. अश चला तर मग आता भेटूया अशाच नवीन रेसिपी किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.